Beed मधील Sarpanch Santosh Deshmukh यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ आज Pune मध्ये जनआक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आलाय. लाल महाल ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात येणाऱ्या या मोर्चाला Santosh Deshmukh यांच्या कुटुंबातील सदस्य, सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी उपस्थित असणार आहेत. याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात अखंड मराठा समाज maharashtra राज्य संघटनेच्या वतीनं निवेदनही देण्यात आलंय. तर आज Pune मध्ये जनआक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. लाल महाल ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढला जाणार आहे. या मोर्चामध्ये Santosh Deshmukh यांच्या कुटुंबियांचे सर्व सदस्य आणि सर्वपक्षीय नेते देखील उपस्थित राहतील. तर लाल महाल इथून मोर्चाला सुरुवात होणार आहे. कसबा पेठ मार्गे दारुवाला पूल या मार्गावरून हा मोर्चा जाणार आहे. अपोलो थिएटर चौक इथे देखील हा मोर्चा पोहोचेल. केएम हॉस्पिटल पासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा जाणार आहे.
Zee 24 taas.